अशा प्रकारे ह्या वेगळ्या पुऱ्या जर केलात ना तर 5 ते 6 दिवस अजिबात ह्या पुऱ्या खराब होत नाही. तुम्ही प्रवासाला घेऊन जायच्या असेल किंवा लहान मुलांच्या टिफिनमध्ये द्यायचं असेल ना तर ह्या पुऱ्या एकदा नक्की करून बघा, एकदम टम्म फुगून जातात आणि चवीला खूपच भन्नाट लागतात. नुसत्या दह्याबरोबर खायचं असेल किंवा श्रीखंडाबरोबर जरी खायला घेतलात ना तरी चवीला खूपच छान लागतात. एकदा नक्की करून बघा, अगदी वेगळ्या पद्धतीने ह्या पुऱ्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, Sonali Recipe and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज जे मी तुम्हाला पुऱ्या दाखवणार आहेत ना तर एकदम वेगळ्या पद्धतीच्या दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे 2 कच्चे बटाटे घेतले आहेत, 3 कांदे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. सगळं मी बारीक चिरून घेतलं आहे, स्वच्छ धुवून सालं काढून घेतली आहेत बटाट्याची आणि त्यामध्येच सगळं हे जे कांदा आणि हिरवी मिरची, एक तुकडा आल्याचा टाकून सगळं बारीक वाटून घेणार आहे. ह्यामध्ये मी पाणी टाकून घेणार नाहीये, जर तुम्हाला लागलंच तर थोडंसं पाणी टाकून तुम्ही मिक्सरमध्ये ही बारीक वाटून घ्यायचं. त्यामध्ये 4 लसूणच्या पाकळ्या पण टाकून घ्यायच्या. आता इथे हे एकदम बारीक वाटून घ्यायचं, तुकडे राहता कामा नये याची मात्र काळजी घ्या. इथे बघाल तर एकदम बारीक अशी मी पेस्ट करून घेते, कुठेही कांदे, लसूण किंवा हिरव्या मिरचीचा तुकडा राहिला नाहीये. अशाच पद्धतीने पेस्ट करून घ्या, म्हणजे पिठात ज्यावेळी आपण मळू ना त्यावेळी पुऱ्यांमध्ये तुकडे वगैरे येणार नाही. एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये ही मी पेस्ट काढून घेते आहे. आता हे जी पेस्ट आहे ती बघाल तर पाणी न घालता पण पातळ झाली आहे. तुम्हाला लागलं तर एकदम थोडं 1 चमचा असं पाणी टाकून घ्या. आता ह्यामध्ये मी 1 चमचा म्हणजे चवीनुसार मीठ टाकून घेते. ह्या पुऱ्या दिसायला चांगल्या दिसाव्या म्हणून 1 चमचा चिली फ्लेक्स टाकून घेते, छोटा चमचा मिरीपूड टाकून घेते आहे. आता हे चिली फ्लेक्स मी तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त, कारण हिरव्या मिरच्या तर आपण टाकून घेतल्या आहेत. 2 मोठे चमचे मी तीळ टाकून घेतले आहेत, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा. आता हे सगळं जे आहे ना ते मिक्स करायच्या आधी थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे पुऱ्या आपण ज्यावेळी करू ना ते दिसताना इतक्या छान दिसतात आणि खायला पण खूप छान लागतात. आधी हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे मीठ वगैरे हे सगळं लागलं जातं. आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आधी मी मोठी 1 वाटी पीठ यामध्ये टाकून घेते. थोडं थोडं पीठ टाकून मळून घ्यायचं. एकदम जर पीठ टाकलात ना तर त्या अंदाज येत नाही आपल्याला कांद्याच्या पेस्टचा, त्यामुळे मी इथे थोडं थोडं असं टाकून घेते आहे. त्यामध्येच मी पाव चमचा हळद टाकून घेते आहे, म्हणजे छान असा रंग येतो. त्यामध्येच पाव चमचा हिंग, त्यामध्येच मी 2 चमचे बारीक रवा टाकून घेते आहे. आता हे सगळं तुम्ही कांद्या लसणीचं जी पेस्ट केलेली त्यामध्ये जरी टाकलं असता तरी चाललं असतं. मी हे टाकायला थोडं विसरून गेलेली, त्यामुळे मी आता हे टाकून घेते आहे. असं करून घ्यायचं आणि छान असं मळून घ्यायचं. पीठ पातळ वाटतंय म्हणून मी थोडं परत कोरडं पीठ टाकून घेते आहे. हे जे पीठ आहे ते एकदम पातळ किंवा एकदम घट्ट पण नाही मळायचं. आपण रोजच्या पुऱ्या करतो ना तसंच हे पीठ मळून घ्यायचं. थोडं थोडं करून मी 1 वाटी पूर्ण पीठ टाकून घेतलं आहे. तुमचे जर कांदे जास्त मोठे असतील किंवा बटाटी लहान मोठी असेल तर तुमचं पीठ कमी जास्त इथे लागू शकतं. थोडं अजून पीठ घेतलं मी आणि पुन्हा मळून घेते आहे. म्हणजे इथे मला एकूण 1.5 वाटी पीठ लागलं आहे. तुम्हाला इथे पीठ कमी जास्त लागू शकतं, कारण बटाटी किंवा कांदा लहान मोठा असेल तर पीठ पण कमी जास्त होतं. आणि आता 1 चमचा मी तेल टाकून पुन्हा हे चांगलं पीठ मळून घेते आहे. म्हणजे आपण जर कांदा सगळं जे मिश्रण टाकलं आहे ना त्या पिठामध्ये चांगलं मिक्स होऊन जाईल. आणि हे चांगलं मळून झाल्यानंतर अर्धा ते 20 मिनटं हे झाकून ठेवायचं, म्हणजे छान असं पीठ फुलून येतं. आता ह्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या तुम्ही प्रवासाला घेऊन गेलात तरी खराब होत नाहीत, महत्त्वाची गोष्ट, आणि चवीला खूपच छान लागतात. आता इथे मी 1 चमचा कसुरी मेथी गरम करून घेतली आहे. काही जणांना कसुरी मेथीचा वास आवडत नाही, त्यामुळे ज्यांना आवडतो त्यांनी टाकावा, नाही आवडत त्यांनी नाही टाकला तरी चालेल. पण कसुरी मेथी टाकली ना की एकदम छान अशी कचोरीसारखी याची चव होते. त्यामुळे तुम्ही कसुरी मेथी असेल तर नक्की टाकून घ्या आणि चांगलं मळून घ्या. असं मळून घेतल्यामुळे काय होतं सांगा, कसुरी मेथी आणि सगळं एकत्र होतं. आता हे मी अर्धा तासासाठी झाकून ठेवून देते. अर्धा तास होऊन गेला आहे. पीठ आपलं छान असं नरम झालं आहे, बघू शकता, आणि छान असं फुलून आलं आहे. आता ह्याच्या ज्या पुऱ्या करायच्या आहेत त्या अगोदर आधी मी पीठ चांगलं मळून घेते. छोटे छोटे तुम्हाला ज्या आकारामध्ये पुऱ्या करायच्या आहेत त्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. जेवढे होतील तेवढे गोळे करून घ्यायचे आणि एकट्याने करायचं असेल तर थोडेच करायचे, नाहीतर ह्या गोळे कोरडे पडतात आणि पुऱ्या मग फुलत नाही. आणि अशा पद्धतीने लाटून घ्यायचे, थोडेसे पातळ लाटून घ्यायचे, जास्त जाड केला तर ते कच्चे राहतात. अशा प्रकारे मी इथे 5 पुऱ्या लाटून घेतल्या. तेल गरम करत ठेवलं, तेल चांगलं कडकडीत गरम झालं की एक एक पुरी आपण टाकून घ्यायची. इथे एक लक्षात ठेवायचं, तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस स्लो करून घ्यायचा आणि मग ह्या पुऱ्या तळायच्या, कारण ह्यामध्ये कच्चा कांदा आहे. जर तुम्ही झटपट अशा पुऱ्या काढलात ना तर पुऱ्या नासू शकतात किंवा खराब होऊ शकतात. त्यामुळे स्लो गॅस करून हे चांगले तळून घ्यायचे, एकदम खरपूस लालसर होईपर्यंत हे तळून घ्यायचे. जर तुम्हाला 5-6 दिवसासाठी जर ठेवायचे असेल तर हे मात्र एक लक्षात ठेवा, चांगलं तेलामध्ये तळून घ्यायचं. इथे बघाल तर सगळ्या पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या आहेत आणि सगळ्या छान अशा दिसत आहेत. बघू शकता आपण चिली फ्लेक्स, कसुरी मेथी, कोथिंबीर सगळं जे घातलंय ना त्यामुळे चव एकदम भन्नाट येते. आता हे तुम्ही नुसत्या दह्याबरोबर जरी खाल्लात ना तरी चांगलं लागतं. प्रवासामध्ये दुसरा काही चटणी वगैरे न नेता नुसतं दही जरी घेऊन गेलात त्यामध्ये मीठ पण घालायची गरज नाही, एवढ्या ह्या चवीला भारी लागतात. किंवा तुम्हाला एखाद्या वेळी श्रीखंडाबरोबर जरी खायचं असेल ना तरी ह्या चांगल्या लागतात पुऱ्या. त्यामुळे एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण ह्या पुऱ्या आवडतील. प्रवासाला न्यायच्या असतील किंवा लहान मुलांना टिफिनमध्ये द्यायचं असतील ना तर एकदा नक्की करून बघा. असेच मी वेगवेगळे व्हिडिओ अपलोड करत असते, त्यामुळे जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओना खूप जणांबरोबर शेअर करा, लाईक करायला विसरू नका. हा आमचा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.